चला तर आज शीतू आपल्याला काहीतरी बनवून खायला घालणार आहे, तर विचारूया काय बनवतोय. काय?
Bread pizza.
बघूया कसा बनवतोय.
आधी आपण ब्रेडचे कॉर्नर्स कापून घेऊया. काही आता हे आपण ब्रेडचे कॉर्नर्स कट करून झाले. शिमला, टोमॅटो आणि कांदा कट करून झाला आहे. आता ब्रेडला आपण मधून कट करून घेऊया. हा पिझ्झा पास्ता सॉस आहे, त्याला आपण आता ब्रेड्सवर लावून घेऊया. सॉस ब्रेडवर लावून घेऊया. तर आपण आता मेयोनीज ह्याच्यावर टॉपिंग करूया. टोमॅटो सॉस टाकूया. तर काही आता आपण व्हेजिटेबल टाकू. आता आपले व्हेजिटेबल पण टाकून झाले आहेत. आपण आता 2-5 सेकंडसाठी हे ठेवतोय तव्यावर. तुमच्याकडे चीज असेल तर तुम्ही चीज पण टाकू शकता. तर काही आता आपले ब्रेड पिझ्झा तयार झाले आहेत.